मिरजेत मोहरम सण उत्साहात, सरबत वाटप करून ताबूत विसर्जनाने सांगता, सरबत गाड्यांची आकर्षक सजावट मुख्य आकर्षण. मिरज येथे मोहरम सण यंदाही अत्यंत उत्साहात पूर्ण वातावरणामध्ये पार पडला. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब व बारा इमाम यांच्या शेवटच्या भेटीनंतर सरबत वाटप करून ताबूत विसर्जनाने सांगता झाली. कर्नाटक तसेच मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातून हजारो हिंदू मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहून एकतेचा संदेश दिला. मोहरमच्या निमित्ताने खादिम जमात मोहरम ग्रुपतर्फे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अब्दागिरी, बैलगाडी चालक तसेच ढोल ताशा पथकातील कलाकारांना मोठ्या प्रमाणात प्रसाद वाटप करण्यात आला. यंदाच्या मोहरममध्ये सजावट केलेल्या सरबतच्या गाड्या, बैलगाड्या, ढोल ताशांचे वादन यामुळे वातावरण भारावून गेले. लाखो भाविकांना सरबत वाटप करण्यात आले. या सेवा कार्यामुळे धार्मिकतेसोबतच सामाजिक एकतेचे उत्तम दर्शन घडले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोहम्मद अली मुश्रीफ, जावेद शरीक मसलत, खुतबुद्दीन मुतवल्ली, शानूर शरीक मसलत तसेच अनेक स्वयंसेवकांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे हा कार्यक्रम शिस्तबद्ध व भाविकांसाठी सोयीचा ठरला. मोहरम सणाचा खरा अर्थ म्हणजे शांती, श्रद्धा आणि समर्पण हे या कार्यक्रमातून पुन्हा एकदा अधोरेखित झाले. खादिम जमात मोहरम ग्रुपच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.